हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
स्वागत आहे आपल्या संविधान न्यूजमध्ये. सोलापुरातील भयानक अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. यात मिळालेली हकीकत अशी, सोलापूर पुणे महामार्गावरील शिवाजीनगर नजीक मंगळवारी सकाळी झालेल्या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. पहा सविस्तर वृत्त संविधान न्यूजमध्ये. ताजा अपडेटसाठी आपल्या हक्काचं संविधान न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।